आई काय करते? हे डबडं घ्यायचं, त्याच्या पुढं ठेवायचं. ते पिक्चर काय बघतं? पोगोमॅन, स्पायडरमॅन. आपण आपल्या मुलांचा संवाद कुठेतरी तोडलाय का हो? आपण म्हणतो आज पोरं बिघडली, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वृद्धाश्रम तयार झाली. चूक कोणाची आहे माहितीये? चूक आपली आहे. त्या आईला विचारा, 9 महिने पोटात सांभाळणं म्हणजे काय असतं? आपण मुलग्याला जन्म देतो, दोघेही सर्व्हिसला, आणि मुलाला नेऊन पाळणा घरात ठेवतो. त्यांना लहानपणापासून आईला कधी बघितलेलंच नसतं. जन्म देणं म्हणजे फक्त आई होणं नाही हो. आपल्या मुलाला शिवाजी राजा तयार करणं म्हणजे आई होणं. आपल्या पोटी संभाजी राजा होण्याचं स्वप्न बघणं म्हणजे आई होणं. खर तर लहानपणी काय बघितलं पाहिजे? जिजाऊनी काय बघितलं लहानपणी? जिजाऊनी बघितलं रामायण, जिजाऊनी वाचलं महाभारत, जिजाऊनी वाचलं श्रीकृष्णानं खऱ्या अर्थानं किती पराक्रम उच्च दर्जाचा केला ते. आपण काय वाचतो? मध्यंतरी एखाद्या पोराला विचारलं, तुझा आदर्श कोण आहे? पोरग लगी म्हणतोय, तो झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा माझा आदर्श आहे. पोरानं सैराट पिक्चर बघितला का? बघितला? खरं सांगायचं, बघितला का? बघितला. आर्ची कुठल्या गाडीवरून बसून येते? जोरात, कुठल्या पिक्चर बघितला का सैराट? कुठल्या गाडीवरून बसून येते? बुलेट. जोरात बोलायचं, खरं बोलायचं. बुलेट. परत सांगा, झिंग झिंग झिंगा, झुकेगा नाही. 9 गुरुवारचा प्रसाद आहे सगळा. आता मला सांगा, मासाहेब जिजाऊंच्या आईचं नाव काय रे? नाही माहित आपल्याला. संभाजीराजांच्या मातोश्रीचं नाव काय? पोरांनी सांगायचं फक्त, काय रे? नाही माहित आपल्याला. काल परवा आपण आपल्या पोराला आर्ची शिकवली, आपण आपल्या नवऱ्याला घेऊन लेकाला घेतलं आणि सैराट बघायला गेलो. पोरानं ते बघितलं, पळून कसं पहिल्यांदा जायचं ते. पण आपण आपल्या लेकाला घेऊन कधी संभाजी राजा नावाचा छावा दाखवायला नाही गेलो. पोरांनो, तुम्ही बघितला असाल नसाल मला माहिती नाही, पण एक वाक्य तुमच्या भावाचं घेऊन जावा. चित्रपटामध्ये उभारून झुकेगा नाही साला म्हणणं फार सोपं आहे. पोरांनो, चित्रपटामध्ये उभारून झुकेगा नाही साला म्हणणं फार सोपं आहे, पण वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाच्या दरबारात उभारून औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून झुकेगा नाही साला म्हणणारा संभाजी राजा होणं फार अवघड आहे. आपल्या लेकराला पहिल्यांदा संभाजी राजा शिकवा. पण हे आलं कुठून? हे आलं आईच्या संस्कारातून. तुम्हाला माहितीये, संभाजीराजांचं वय फक्त 1.5 वर्ष होतं आणि संभाजीराजांच्या आईचा मृत्यू झालाय.
आई निघून गेली. बाप आयुष्यभर साम्राज्य करत, स्वराज्य राखत करत होते. ह्या संभाजीला दूध कोणी पाजायचं? संभाजी राजांना दूध पाजायचं भाग्य सुद्धा त्यांच्या आईला मिळालं नाही. जगात याच्यापेक्षा त्याग कुठला नसतो. आईचं दूध सुद्धा आपल्या नशिबात नसावं. शेवटी अशीच तुमच्या महिलांची एकदा बैठक बोलवली जिजाऊंनी. आई काय असते ना, रक्ताची आई आपण म्हणतो, खानदानी आई काय असते. जिजाऊंनी विचारलं, ह्या माझ्या शंभूला कोणी दूध पाजेल का? एक माऊली उठून उभा राहिली, म्या पाजते की आऊसाब दूध. किती पैसे घेणार? आऊसाब 2 एकर जमीन घेणार बरं का आऊसाब. एका माऊलीला विचारलं, तू पाजतीस दूध? ती उठून उभा राहिली, आऊसाब म्या पाजते की. किती पैसे घेणार शंभूला दूध पाजायचे माझ्या? आऊसाब 2 सोन्याची काकणी घेणार बर का. त्यावेळी पाठीमाग खरी आई माई माऊली उभारली होती. ती उठून उभा राहिली. ती म्हणाली, आऊसाब अहो म्या पाजते की शंभूला दूध. आऊसाहेबांनी विचारलं दबदबत्या आवाजानं, हे सांग ना ग, माझ्या शंभूला दूध पाजायचे किती रुपये घेणार? आणि ती धाड करणं समोर आली, अहो साहेब हातातलं पाप बीप करून घेता का काय? आऊसाब, अहो साहेब पोरग कुणाचं आहे? शिवाजी राजाचा आऊसाब. अहो ज्या राजानं आमच्या कपाळावरचा कुंकू शाबूत ठेवला त्या त्या राजाचा लोक आहे. अहो साहेब दुधाचं पैसे घेतलं तर पाना जळल माझा आऊसाब, मी शंभूला पैसे न घेता दूध पाजेन. आऊसाहेबांनी विचारलं, बाई तुझं नाव काय? आऊसाहेब म्या धाराऊ गाडे पाटलांची सून. आणि धाराऊंनी संभाजी राजांची दुसरी आई होण्याचं भाग्य मिळवलं. शंभू राजांना दूध पाजलं आणि इतिहास पुटपुटू लागला, ओठ कोरड शंभू राजाचं, ओठ कोरड शंभू राजाचं, पाना धाराऊला फुटतो ग, आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग, गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाचा रडतो ग. इतिहास हा खऱ्या अर्थानं कोणाला लक्षात ठेवतो? जिनं स्वतःचं मातृत्व सिद्ध केलं. इतिहास त्याच आईला खऱ्या अर्थानं आपल्या मनात लक्षात ठेवतो. अनेक माईमाऊल्या होऊन गेल्या ज्यांनी पैसा मागितला, सोनं मागितलं, इतिहासात त्या माईमाऊलींची नावं सुद्धा आपल्याला माहित नाहीत. पण अशी माईमाऊली उभा राहिली जिनं शिवरायांच्या लेकाला दूध पाजलं. इतिहास आज सुद्धा तिचं नाव घेतो. त्याला खानदानी आई म्हणायचं, त्याला मातृत्व म्हणायचं, जे तुम्हाला आम्हाला तुमच्या माझ्या भाग्याला लाभले.
खर तर आई वडिलांवरती आपण निबंध लिहायला लहानपणी शिकलो. आपण लहानपणी लिहायचो, आईनं आम्हाला सकाळी 7चा डबा करून दिला, फार सुंदर वाटायचं. आईनं आपल्याला एखादी हाक मारली ना, त्या हाक ऐकल्यावरती आपला अभिमान वाटायचा. पण आई कोणासारखी असावी तर जिजाऊ सारखी असावी. मग जिजाऊनी आपल्या लेकराला काय शिकवलं? तुम्हाला वाटतं ताईनं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा? जिजाऊ सारखा पोरगा तुमच्या पोटी जन्माला यावा असं वाटतं का? नाही वाटत. वाटतं? वाटत असेल तर तुमच्या गावातल्या किती बायकांनी गेली 10 वर्षात आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजी ठेवलेत, हात वरती करून दाखवा. 10 वर्षात बघा किती आईने ठेवले आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजी. एकीला सुद्धा वाटत नाही माझ्या पोटी शिवाजी जन्माला यावा. आमचं सगळं बंटी डॅडी बबली. पोराचं नाव यश, आयुष्यभर अपयश, पण पोराचं नाव यश. इथला यश नव दुसरा यश. अहो नावं काय होती? आईनी दोन गोष्टी शिकवल्या. कुठल्या गोष्टी शिकवल्या? तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी संभाजी राजा नावाचा छावा जन्माला यावा? त्या आईनं पहिला संस्कार शिकवला, नावं चांगली ठेवा. नावावरती आपलं कर्तृत्व घडत असतं. अहो पूर्वी नावं बघा ना कशी होती, शिवाजी, संभाजी, धनाजी, बाळासाहेब, बाबासाहेब, शामराव, भीमराव, सगळे राव साहेब सगळे घरात. कारण का साहेब? लहानपणी आई नाव ठेवायची बाळासाहेब. माहिती होतं मोठा झाल्यावरती माझा लेक काय होणार आहे, साहेब होणार आहे. आईला त्यावेळी लहानपणी कळालं होतं. आपण आपल्या मुलांची नावं ठेवताना हा विचार का करत नाही? अहो पूर्वी बरं होतं, वडिलांना कशी हाक मारायचो आपण? अण्णा. अण्णांचं परत काय झालं? वडील. वडिलांचं परत काय झालं? आता काय झाले? पप्पा. काय म्हणते तुमच्याकडे? पप्पाच म्हणतात का? काय झालं? पप्पा. ताई पुन्हा मुंबईला जातो, पप्पाच काय झाले माहिती? पॉप. पूर्वी आईला काय म्हणलं जायचं? आई साहेब. आई साहेबांचं परत काय झालं? मातोश्री. मातोश्रीचं आता काय झाले? मम्मी. पुण्यात काय झालं असेल? मॉम. कधी कधी प्रश्न पडतोय भविष्यात या मॉमचं बॉम्ब होईना म्हणजे बरं. ताईनो तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा? एक गोष्ट करायची, रामायण शिकवा न शिकवा, महाभारत शिकवा न शिकवा, एक गोष्ट करा. वाटते आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावा, उद्या सकाळी माय माऊलीनं उठायचं, गावातल्या शाळेत जायचं, शाळेतल्या आपल्या लेकराच्या शिक्षकाला भेटायचं आणि शिक्षकाला एक गोष्ट सांगायचं की बाबा, आजपर्यंत आम्हाला शाळेत काय शिकवलं? क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा. इथून पुढं मला क कमळाचा, भ भटजीचा, तुम्हाला पण ते शिकवले, मला माहिती आहे लहानपणी शाळेत. इथून पुढं माझ्या पोराला सर क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा शिकवू नका. इथून पुढं माझ्या पोराला क कमळाचा नाही, क कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवा, भ भटजीचा नाही, ब भगतसिंगाचा शिकवा, श शामृगाचा नाही, श छत्रपती शिवाजी महाराजांचा शिकवा. हे सांगा शिक्षकाला, त्यावेळी त्यावेळी करेल. इतिहास वाचल्यानंतर मातृत्व सिद्ध करणं म्हणजे काय असतं. जिजाऊनी उभ्या आयुष्यात शिवाजी राजांना फक्त दोन गोष्टी शिकवल्या, दोन. त्या दोनच गोष्टी आपल्या पोराला शिकवा, बाकी काही शिकू नका, फक्त दोन गोष्टी. कान देऊ नका. पहिली गोष्ट शिकवली, शिवाजी, जिजाऊ सांगतात बरं का, काय म्हणतात, शिवाजी तू शूर आहेस, तू पराक्रमी होशील, पण शिवाजी आजपर्यंत शूर वीर पराक्रमी खूप लोक होती, तुला चारित्र्य संपन्न व्हायचं आहे. काय शिकवलं आईनं? तुला काय व्हायचं आहे? चारित्र्य संपन्न व्हायचं आहे. शिवाजी, तुला तुझ्या आई बरोबर इतर माय माऊलींना सुद्धा त्यांच्यात तुला आई बघता आलं पाहिजे. एका आईनं आपल्या लेकराला शिकवले. हा खरंच आहे हो. हा संस्कार कधी शिकवला? शिवाजीराजे पोटातनं शिकून आले होते का? दुसऱ्याच्या आईचं खऱ्या अर्थानं सन्मान करावा, परस्त्री माते समान असते, हे पोटातनं शिकून आले होते का? का कुठला मोबाईल दाखवला? आज मोबाईल बघितल्यावरती कधी कधी प्रश्न पडतो, शिवाजी राजांच्या काळात जर मोबाईल असता तर काय झालं असतं? हम आपके है कोण बघून महाराजांचं काय झालं असतं, ह्याचा पहिला प्रश्न पडतो. काय शिकवला? आईला समान इतर माई माऊलींना मानायला शिक. अहो महाराजांनी हे पोटातनं नाही शिकलं, जिजाऊंच्या संस्कारातनं शिकवले. राजे लहान होते, पडद्याच्या आडून एकदा पळत पळत गेले, महिलांचं नृत्य बघत उभारले. संस्कार काय असतो? गर्भसंस्कार. ऐका, हे खेर पळत गेली, आऊसाहेब, अहो तो बाल शिवबा तुमचा पडद्याच्या आडून महिलांचं नृत्य बघतोय. जिजाऊंना काल शिवबा महिलांचं नृत्य बघतेत. जिजाऊ ताडकरणं पळत आल्या, बाल शिवबाला धरलं, माघारी आणलं आणि जिजाऊंनी शिवाजीराजांच्या पाठीत एक धपाटा टाकला आणि जिजाऊ म्हणाल्या, शिवबा तुला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचा नाही, तर शिवबा तुला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी राजा व्हायचा आहे. आपली आई काय म्हणते, बघ माझा गण्या कसा नाचतोय.
संस्कार फार महत्वाचे आहेत. यात शिवाजीराजांनी आईकडं संस्कार घेतला, परस्त्रीला आई मानायचं. महाराजांच्या काळात रांजाच्या पाटलानं फक्त स्त्रीची आबरू लुटली. महाराजांनी त्या रांजाच्या पाटलाचा उजवा पाय डावा हात कलम करून चौकात उभा केला आणि सांगितलं, आजपासनं महाराष्ट्राच्या मातीत परस्त्रीच्या पदरालाही कोणी हात लावला तर त्याचा असा रांजाचा पाटील केला जाईल. ताईनो, मी तुमच्या भावासारखा आहे. या भावाचं एक वाक्य घेऊन जावा. ताईनो, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा. पण यदा कदाचित जर तुमचा मार्ग कुणी अडवला तर त्याला मासाहेब जिजाऊंची जात दाखवा, त्याला जिजाऊंची जात दाखवा. अरे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अरे, भगव्याची रक्षणी तू, या फडफडणाऱ्या भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस. ह्याने म्हणणार, आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोलायला आहे, ह्याने याला पाकिट बिकीट जास्त दिले काय? ताई, एका ठिकाणी कार्यक्रमाला होतो. कार्यक्रम संपल्यानंतर एक माणूस माझ्या पशाला मला म्हणला, दादा, तू नेहमी सांगतोस स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग म्हणला, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? घरात गेल्यावर विचारतात का नाही, सांग तू माझ्यासाठी काय केलंस? सासऱ्याला सांगितलं होतं एक कपाट द्यायला, बेण्याला ती पण जमलं नाही. जावाई वर्षभर रुसून बसलाय, अंगठीच केली नाही आखाडात. तर ऐका, स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं? लय दिवसांना असे तावडीत एकत्र घावलीत, कधी घावत नाहीत. त्यामुळं कान देऊन ऐका दादानो, हात तिचे आहेत, हात माऊलीचे आहेत, पण बांगड्या मात्र दादानो आजही तुमच्या नावाचे आहेत. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, गळा तिचा आहे, मंगळसूत्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादानो आजही तुमच्या नावाचा आहे, रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादानो आजही तुमच्या नावाचं नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई काली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. अहो, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ताईनो, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली ना, तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. अहो, चारित्र्य संपन्न किती असावं? शाहिस्ते खान, त्याची बोट छाटली ना, सैरा वैरा पळत होता, त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली, "हुजूर, गजब हो गया, वो नराधम सीवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया." तर शाहिस्ते खान तिच्या बहिणीला म्हणतो, "चुप कर पगली, चुप कर पगली, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की उंगली काट सकता है, ये सीवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सीवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता." पण दुर्दैव वाटतं, त्याच महाराष्ट्रात आज 60 वर्षाच्या म्हातारीवरती ज्यावेळी बलात्कार होतो, त्या महाराष्ट्रातल्या पोरांना गाईतला, आईतला आणि बाईतला फरक कळत नाही. आई, मित्राची आई ती सुद्धा आपली असते आणि मित्राच्या आई बरोबर मित्राची बहीण ती सुद्धा आपल्याला आई समानच असते. ही गोष्ट आपल्या लेकरांना कधी कळणार आहे? ताईनो, येणारा काळ फार भयानक आहे. इथून पुढं भाऊबीजेला आपल्या भावाला फक्त एक गोष्ट मागायची की भैया, इथून पुढे रक्षाबंधनला मला पैसे नको, नाणे नको, इथून पुढे रक्षाबंधनला मला फक्त एक गोष्ट दे भैया, ज्या नजरेनं आजपर्यंत तू मला बघत आलायस, त्याच नजरेनं इथून पुढं तू इतर माय माऊलींना बघायला शिक, ती खऱ्या अर्थानं भाऊबीज. आपल्या धर्मातली नाही, परधर्मातली स्त्री जरी असली तर ती आपल्याला आई समान आहे. हे संस्कार आहेत हो जिजाऊंचे. एक पुण्यातला प्रसंग आहे. एक मुस्लिम स्त्री होती, देखणी लावण्यवती, जिच्याकडे बघावं बघत राहावं एवढी सुंदर. एके दिवशी सायंकाळी घरी चालली होती. आपला धर्म का महान आहे माहितीये? आपला हिंदू धर्म यासाठी महान आहे, कारण आपल्या धर्मात परस्त्रीला स्वतःची आई घरातली देवी मानली जाते, म्हणून आपण देवाऱ्यात नवरात्राला देवी म्हणून पुजतो आईला. ती मुस्लिम स्त्री सायंकाळी घरी जात होती. तिच्या पाठीमागे काही गुंड लागले. त्या गुंडांचा इरादा होता या पोरगीची आबरू लुटायची. सैरा वैरा पळायला लागली, कोणीतरी मदत करा ना.
त्या मुस्लिम स्त्रीच्या मदतीला कोणी जाईना. शेवटी एका गल्लीत शिरली, सगळी घराची दरवाजे बंद, पळत पळत गेली, शेवटच्या घरापाशी गेली, पण त्या घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर त्या मुस्लिम स्त्रीनं त्या घराची खिडकी उघडी दिसली. पळत पळत ती माऊली त्या घराच्या खिडकीपाशी गेली, खिडकीतनं आत बघितलं आणि घराचा दरवाजा ठोठवला. घरात एक हिंदू सदगृहस्थ होता, एकटाच. त्या हिंदू सदगृहस्थानं घराचा दरवाजा उघडला. ती मुस्लिम स्त्री आत गेली, रात्रभर घरात थांबली. रात्रभर या हिंदू युवकाच्या मनात एक प्रश्न पडला, का रे मी तरुण आहे, ही तरुण आहे, मनात आणलं असतं मी सुद्धा हिच्या आबरूची लक्तर तोडली असती. कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात येऊन थांबली. सकाळी ते मुस्लिम स्त्री जायला निघाली. हा पळत पळत गेला आणि तिला म्हणतोय, ए अगे तू सायंकाळी पळत आलीस, तुझ्या पाठीमागे गुंड लागले होते, त्या गुंडांपासून जीव वाचण्यासाठी तू माझ्या घरात आलीस, रात्रभर थांबलीस. सांग ना, मी तरुण आहे, मनात आणलं असतं तुझी आबरू मी सुद्धा लुटली असती, कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात आलीस. ती मुस्लिम स्त्री म्हणते, सायंकाळी मी घरी जात होतो, माझ्या पाठीमागे दादा काही गुंड लागले, त्या गुंडांपासून वाचण्यासाठी मी सैरा वैरा पाय लागली, कोणी मला मदत करेना, पळत पळत मी तुझ्या घरापाशी आली, सगळे घराचे दरवाजे बंद होते, पण तुझ्या घराचा दरवाजा वाजवायच्या अगोदर मला तुझ्या घराची खिडकी उघडी दिसली. मी पळत पळत तुझ्या घराच्या खिडकीपाशी गेली आणि खिडकीतनं आत बघितलं तर मला तुझ्या घराच्या भिंतीवरती छत्रपती शिवरायांचा फोटो दिसला. आणि मला माहित आहे, ज्या घरात महाराजांचा फोटो आहे त्या घरात परस्त्रीच्या पदरालाही हात लागत नाही. चारित्र्य संपन्न राजा. आपल्या लेकराला हे शिकवा. एक वेळ ताईनो आपल्या लेकराला एक टाइम खायला नाही मिळालं तरी चालेल, पण दुसऱ्याच्या तळतळाटीचे काजू बदाम सुद्धा आपल्या लेकराला कधी खायला घालू नका. आपल्या पोटी चांगली पोरं जन्माला येणार नाहीत. दुसरा संस्कार शिकवलाय. लेकरं चांगली व्हावी असं वाटत असेल तर आपल्या लेकराला दुसरा संस्कार शिकवा, जो जिजाऊंनी शिकवला. जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं, शिवाजी चारित्र्य संपन्न झालास, त्याच बरोबर मरेपर्यंत व्यसन आयुष्यात कुठलं करू नकोस, कुठलंच करू नकोस. काय शिकवलंय आईनं? व्यसन करू नकोस. सुपारीच्या खंडाचं सुद्धा मरेपर्यंत व्यसन छत्रपती शिवरायांनी केलं नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज की हे जय मल्हारीतली 60% लोक व्यसन करतात, आत्ता लिहून देतो.
का रे? आपण ज्या तोंडून आपल्या आईला हाक मारतो, ए आई, आपण ज्या तोंडून शिवरायांचं नाव घेतो त्या तोंडून व्यसन करावं, गुटखा खावा, मावा खावा. पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच देशाचे ज्ञानोबा राय, तुकोबा राय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त इथं बसून टाळ्या वाजवायच्या आणि घरात गेल्यावर तंबाखू म्हणायचं, असलं काय करायचं नाही. नाही, बाप अख्ख्या घरात सुविचार लिहून ठेवतो, व्यसन करू नये. आणि संध्याकाळ झाली की बापच पोरला सांगतो, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. बरं ते बेना असे ते जणू का ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले या. हसतंय पटतंय यांना सगळं. ताई, नगरला कार्यक्रमाला होतो तुमच्या इथं. कार्यक्रम संपल्यानंतर एक पोरगा माझ्या पशाला मला म्हणला, दादा तू नेहमी सांगतोस आईचं ऐकलं पाहिजे, दारू वाईट असते, दारू पेली नाही पाहिजे, खरा निर्व्यसनी माणूस तो आईचा मुलगा असतो. म्हणलो होय बाबा. एका वाक्यात पटवून सांग मला, दारू बाद असते, मी आजपासून सोडली. म्हणलो ठीक आहे, दोन काचेचे ग्लास आण. बेनान लगेच काचेचे ग्लास आणले. मी म्हणलो एका ग्लासमध्ये दारू टाक, त्याने एका ग्लासमध्ये दारू टाकली. मी म्हणलो एका ग्लासमध्ये पाणी टाक, त्याने एका ग्लासमध्ये पाणी टाकलं. ताईनो, मी दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या आणि ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. म्हणलं बघ बाबा, दारू एवढी बाद असते, दारू पेल्यामुळे किड्या मुंग्या मेल्या, आपण माणसं आहोत. मला मला समजलं. म्हणलं एखादं तरी बेनं सुधारलं. मी म्हणलं तुला काय समजलं? म्हणला दादा दारू पिणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हणला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. घाम फुटला मला. ताई, आमच्या इथं कोल्हापूरला एक आजी आहे, फार सुंदर म्हणते, शिवाजीराजांच्या काळातले मुलगे म्हणजे शिवाजीराजांच्या काळातले मावळे कसे होते? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे, पण माग नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे, पण बेन माग नाही हटे. तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी चांगली पोरं जन्माला यावीत, आपल्या पोरांना हे दोन गोष्टी शिकवा. एक, परस्त्रीला आई मानायला शिकवा आणि मरेपर्यंत लेका व्यसन करू नका. नक्कीच येणाऱ्या काळात चांगली पोरं तुमच्या पोटी पदरात पडल्याशिवाय राहणार नाहीत. IAS PSI तुमच्या गावात तयार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपण संस्कार चांगले केले पाहिजेत. संस्कार करायचे म्हणजे काय हो? पोरग डॉक्टर झाले पाहिजे, संस्कार झाला का? नाही.
आपला पोरगा इंजिनियर झाला म्हणजे संस्कार झाला का? नाही. ज्यावेळी या महाराष्ट्रातली पोरं शिकली नव्हती त्यावेळी या महाराष्ट्रात एकही वृद्धाश्रम नव्हतं. आमच्या महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि प्रत्येक तालुक्या तालुक्याला आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना वृद्धाश्रम काढायला लागली. हे संस्कार दिले का हो आपण? आई म्हणून आपण आपल्या लेकराला काय दिलं? वेळ दिला? नाही दिला. आपण फक्त मुलगा जन्माला घातला, याच्या पलीकडे कर्तृत्व तरी काय केलं? एक प्राध्यापक होते, त्यांची दोन्ही मुलं सॉफ्टवेअर इंजिनियर, पुण्याचे, कागलला राहिला ते, कोल्हापूर. दोन्ही मुलं त्यांच्या अमेरिकेत नोकरीला. मी कार्यक्रमाला गेलो होतो कागलला. ते म्हणाले, साहेब माझी दोन्ही मुलं अधिकारी आहेत. मी म्हणलो चांगली गोष्ट आहे काका. दोन्ही मुलं नोकरीला आहेत परदेशात. मी म्हणलो चांगली गोष्ट आहे. पण साहेब 4 महिन्यापूर्वी माझी पत्नी मेली हो, आणि मी वृद्धाश्रमात राहतो बरं का. म्हणलं असं का हो काका? साहेब मी दोन्ही पोरांना शिकवलं, दोन्ही पोरांना मोठी केलं, दोन्ही पोरं उच्च पदवीधर झाले, बाहेरच्या देशात शिकायला गेले, लग्न झाली, पोरांनी आईला मला फोन करायचा प्रयत्नच परत कधी केला नाही. 4 महिन्यापूर्वी माझी बायको वारली साहेब. मी माझ्या पोरांना पत्र पाठवलं, तुमची आई मेले, आईला भेटायला या शेवटचं. मोठा मुलगा आला, आईला अंत्यविधी दिली, माती केली आणि जायला निघाला. मी म्हटलं अरे थांब रे, अरे आई गेले तुझी, लोक येतात, 10 दिवस तरी थांब ना, सुतक पाळ ना, आई गेले. म्हणला बाबा कंपनीत फार काम आहे बरं का, हे 20,000 रुपये घ्या, अख्ख्या गावाला आईचं गोडधोड खायला घालायला, पण मी थांबू शकत नाही. मी विचारलं का रे, आईनं रक्ताचं दूध करून तुला पाजलं, आई कधी म्हणले का दुधाचा हिशोब दे म्हणून? आईनं लहानाचा मोठा तुला केलं, आई कधी म्हणले का मोठं केलेलं आतापर्यंत पैसे दे म्हणून? इच्छा काय रे, माझी बायको मेली, तुझी आई मेली, फक्त थांबून जा ना 10 दिवस. नाही बाप्पा मी थांबू शकत नाही. मी विचारलं का रे तू एकटाच आलास, धाकटा का आला नाही? तो म्हटला बाबा मी म्हणालो होतो चल आईला शेवटचं बघून घेऊ. भैया म्हणाला दादा मला फार काम आहे, आईच्या वेळी तू जा, बापाच्या वेळी मी जातो. आई बापाला वाटून घेणारी पिढी जर या मातीमध्ये तयार होणार असेल तर असे संस्कार काय कामाचे? जावा कधीतरी एखाद्या वृद्धाश्रमात आणि त्या वृद्धाश्रमातल्या एखाद्या आईला विचारा, तुझं पोरग काय करतं? ती वृद्धाश्रमातली आई सांगेल माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे. पण त्या वृद्धाश्रमातली एक सुद्धा आई असं सांगणार नाही की माझा मुलगा शेतकरी आहे, कारण शेतकऱ्यांचे आई वडील कधीच वृद्धाश्रमात जात नसतात.